नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. केंद्रीय निवडणूक आयोगाने शिवसेना आणि पक्ष धनुष्यबाण चिन्ह Eknath Shinde यांना दिले. त्याच्या या निर्णयाविरोधात शिवसेना ठाकरे गटाने तातडीने सुप्रीम कोर्टात धाव घेतल्याची याचिका दाखल केली. मात्र गेल्या अनेक महिन्यापासून या याचिकेवर सुनावणी झालेली नाही. त्यामुळे सुनावणी नेमकी कधी होणार याची वाट शिवसैनिक आतुरतेने पाहत होते. अशातच सुप्रीम कोर्टातील सुनावणीची तारीख आता ठरली. येत्या पंधरा जून रो जुलै रोजी शिवसेना ठाकरे गटाने निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी होणार असल्याचं कळलंय. त्याचबरोबर आता अपात्रता प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाविरोधातही ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात धाव घेतली. या याचिकेवरील सुनावणी देखील एकोणीस जुलैपासून होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीआधीच खरी शिवसैनिक कोणाची आहे याचं उत्तर महाराष्ट्रातील जनता देणार आहे. तर शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह नेमकी कोणाचं याबाबत निवडणूक आयोगाने एकतर्फी निकाल दिल्याचा दावा देखील शिवसेना ठाकरे गटाने केला आहे. तर दुसरीकडे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या आमदार अपात्रतेचा निर्णय एकतर्फी दिल्याचं ठाकरे गटाचं म्हणणं आहे. तर नाहू राहुल नार्वेकर यांनी जाणून बुजून शिव Eknath Shinde यांच्यासोबत गेलेल्या एकूण एकोणचाळीस आमदारांना अपात्रता केली असा आरोप देखील याचिकेवर करण्यात आला आहे. तर या दोन प्रकरणामध्ये दोन वेगवेगळ्या याचिका दाखल होण्याची दाट शक्यता आहे. आणि दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाने देखील आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालावरून कोर्टात याचिका दाखल केल्या. उद्धव ठाकरे गटाच्या चौदा आमदार अपात्रता होते, ते करण्यात आलेले नाही असे शिंदे गटाने आपल्या याचिकेत म्हटले आहे. तर या प्रकरणाची सुनावणी देखील मुंबई उच्च न्यायालयात हवी अशी मागणी त्यांनी केली. यावर एकोणीस जुलै रोजी निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यावर कोर्टाने कडक तोशरे उठत अजित पवार यांनाही प्रकरणात न्यायसृष्टीमध्ये आणले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.